न देश, न समाज, न कुटुंब, न प्रभात, परिवार हे काही त्याच्या लक्षात नाही आलं पाहिजे. तो नशेमध्ये धुत्त राहिला पाहिजे. ह्या दृष्टीने हे सगळे प्रयत्न आहे. म्हणून हे जे सोळा कोटी दोन हजार तेवीसची जी संख्या आलेली आहे, दोन सोळा कोटी युवक युवती, हा फार मोठा आकडा आहे. म्हणून आपण सचेत व्हायला पाहिजे.
सध्या महाकुंभ सुरू आहे आणि महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेच्या केंद्रीय समितीची अत्यंत महत्त्वाची बैठक Prayagraj मध्ये पार पडली आणि या बैठकीमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आलेला आहे आणि त्या प्रस्तावामध्ये देशाची जी लोकसंख्या आहे, जनसंख्या आहे, त्याच्यामध्ये असमतोल निर्माण होत आहे आणि हिंदू धर्मियांची संख्या जी आहे ती कमी होत आहे, या संदर्भात मंथन करण्यात आलं. आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र व गोवा प्रांत मंत्री गोविंद शिंदेजी. गोविंदजी, प्रस्तावात असं म्हटलं आहे की हिंदूंची संख्या देशात कमी होत आहे, प्रमाण कमी होत आहे आणि नशाखोरीची एक सवय हिंदू तरुण तरुणींना लावली जात आहे. का वाटतंय विश्व हिंदू परिषदेला की असा कट करून केलं जात आहे सगळं?
विश्व हिंदू परिषदेची बैठक ही दर कुंभामध्ये होत असते आणि तशी ही जी बैठक आहे ही दरवर्षी होते. हा जो प्रस्ताव पास केला आहे त्याच्यामध्ये आम्ही एक गोष्ट नमूद केलेली आहे की आपल्या देशामध्ये जे आयुर्वेदिक संस्थान आहे त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास भारतातले सोळा कोटी युवक, आता युवक म्हटलं की त्या युवती पण बहुतेक आहेतच, युवक युवती सोळा कोटी हे नशेचे अधीन झालेले आहेत किंवा त्याला नशेने त्यांना घेरलेलं आहे. आता ही जर परिस्थिती आहे, सोळा कोटी युवक, ते केवढी मोठी संख्या आहे आणि याचा परिणाम त्यांच्या बाकीच्या सगळ्या जीवनावरती होणार आहे. त्यांचं सांसारिक जीवन हे त्याच्यामुळे ग्रसित होणार आहे, त्यांचं आर्थिक हे पण ग्रसित होणार आहे, पारिवारिक जीवन हे पण ग्रसित होणार आहे, कुटुंब हे पण ग्रसित होणार आहे. तर हा जो एक षडयंत्र रचला गेलेला आहे त्याच्यातून या युवकांना कसं बाहेर काढायचं, तर मग समाज आणि देश हे त्याची प्राथमिकता झाली पाहिजे. काही त्याच्यामुळे मग त्याचं लग्न होत नाही आहे, लग्न झालं तर अपत्य होत नाही आहे, अपत्य झालं तर एकच करतो आहे, तर त्याच्यामुळे जनसंख्येचा जो ऱ्हास होतो आहे तर त्याच्यातून समाजाला कसं बाहेर काढावं आणि समाजाला प्रबोधन कसं करावं म्हणून हा प्रस्ताव आहे.
एम्सची जी रिपोर्ट आहे ती भारतातल्या सर्व तरुणांसंदर्भात करण्यात आली. विहिपला असं वाटतंय का की हिंदू तरुण तरुणींना एक नियोजनबद्ध पद्धतीने टार्गेट करून त्यांना अंमली पदार्थाच्या आहारी किंवा नशेच्या आहारी घातलं जात आहे?
नक्कीच आहे ना भाई. असं आहे की भाई बाकीच्या समाजाची जनसंख्या ही वाढत आहे, हिंदूंची संख्या घटत आहे. हे घटवण्याच्या मागे जे षडयंत्र आहे की भारत ज्या प्रकारे ग्रोथ करून राहिला आहे, आणि जसं आता पंतप्रधानांनी म्हटलं की आम्ही तिसरी अर्थव्यवस्था त्याच्याकडे वाढत आहोत, ही जी ग्रोथ आहे ही काही लोकांना पचत नाही आहे आणि हिंदू याच्यामुळे काही लोकांना ॲलर्जी आहे. तर ती कशी समाप्त केली जाय, भारताची ग्रोथ कशी रोखल्या जाईल, तो कोण रोकेल? तो युवकच तर काम करतो ना. जी डी पी जर वाढवायची तर युवकच वाढवणार आहे, तर त्या युवकालाच बर्बाद करून टाकायचं. या देश न देश न समाज न कुटुंब न प्रभात परिवार हे काही त्याच्या लक्षात नाही आलं पाहिजे. तो नशेमध्ये धुत्त राहिला पाहिजे. ह्या दृष्टीने हे सगळे प्रयत्न आहे. म्हणून हे जे सोळा कोटी दोन हजार तेवीसची जी संख्या आलेली आहे, दोन सोळा कोटी युवक युवती, हा फार मोठा आकडा आहे. म्हणून आपण सचेत व्हायला पाहिजे.
शैक्षणिक संस्था असतील किंवा त्याच्या अवतीभोवती किंवा तरुण जिथे वावरतात त्या त्या ठिकाणी असं वातावरण निर्माण केलं जातं.
कॉलेज कॅम्पस आहेत, युनिव्हर्सिटीज आहेत, ट्युशन क्लासेस आहेत, गल्ली मोहल्ले आहेत. आता तर शाळांपर्यंत पोचला आहे विषय, तर याला आळा कसा घालायचा, याला थांबवायचं कसं? तर सरकार जे काही आहे ते सरकार आपलं काम करेल, जसं करेल तसं करेल, त्याची आपले काही बंधनं असतात. पण समाजाने ह्या दृष्टी ह्या दृष्टीने उभं झालं पाहिजे. म्हणून समाजाला प्रबोधन कमी करतोय.
या प्रस्तावामध्ये एक उल्लेख असाही करण्यात आलेला आहे की अर्बन नक्सलवादी जे आहेत किंवा काही कडवट डाव्या विचारसरणीच्या ज्या संघटना आहे ते या कटाच्या मागे आहे, असे काही पुरावे आहे, काही असं माहिती समोर आली आहे?
अर्बन नक्सलाइज्ड जे आहे ते तर या देशाला बर्बाद करण्याकरता सक्रिय आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून या देशामध्ये नक्सलवाद आहे, म्हणून या देशामध्ये अनेक गोष्टी ज्या घटना घटत आहेत त्या होतात आहे. कम्युनिस्ट जो आहे जे आहेत संपलेले आहेत, पण मान उचलण्याचं काम मधून मधून करत राहतात. म्हणून जे एन यूमध्ये भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाहचे नारेसुद्धा तोच एक प्रकार आहे त्याच्या मागचा, की युवकांना भटकवणे. युवकांना भटकवण्याचा जो विषय आहे, नक अर्बन नक्सलाइज्ड, लेखान करणारे, कम्युनिस्ट यांचा हा प्रकार आहे सगळा, की युवकांमधून राष्ट्रभक्ती, समाजभक्ती, कुटुंब, परिवार याच्यापासून त्याला दूर करण्याचं काम. तर त्याच्याकरता काय करावं लागेल, तर त्याला नशेच्या अधीन करायचं.
या प्रस्तावामध्ये आणखी एक विषयावर विश्व हिंदू परिषदेने बोट ठेवलेला आहे आणि ती महागडी जी शिक्षण प्रणाली आहे त्याच्यावर बोट ठेवला आहे. महागडी शिक्षण प्रणाली कुठंतरी जनसंख्येमध्ये, लोकसंख्येमध्ये असमतोल निर्माण होऊन हिंदूंची संख्या कमी करण्यासाठी कारणीभूत असं वाटतंय विहिपला.
नक्की वाटतं, नक्की वाटतं. कारण की आज हा कॅरियर ओरिएंटेड असा सगळा विषय सुरू आहे. तर माझा एक मुलगा जो आहे तो मी मी आज ज्या परिस्थितीमध्ये आहे, आर्थिक स्थिती असो किंवा शैक्षणिक स्थिती असो, जेव्हा जे काही माझी स्थिती आहे, मला असं वाटतं की माझा मुलगा त्याच्यापेक्षा जास्त झाला पाहिजे. तर तो जास्त होईल तर मग त्याला मला चांगल्या शाळेमध्ये, चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये, कॉलेजमध्ये, टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये मला त्याला ॲडमिशन करायचं. मग तिथली जी फीस आहे ती फार जास्त आहे. तर म्हणून मग काय वाटतं मला की यार मला समजा दोन मुलं झाले, तीन मुलं झाले, ते मी अफोर्ड नाही करू शकणार, इतका मी सहन नाही करू शकणार, म्हणून एकच मुलगा करा, त्याचंच आयुष्य आपण चांगलं बनवू. हा जो एक भाव बन मनामध्ये येतो आहे त्याच्यामुळे पण जनसंख्या कमी होत आहे. हा पण घातक भाव आहे. म्हणून शैक्षणिक संस्था याच्यावरती सरकारने नियंत्रण करावं, फीस कमी करावी. फीस ही आम्हाला सहन करण्यासारखी किंवा आम्ही दे देऊ शकतो ह्या स्थितीमध्ये आली पाहिजे. ज्या मुलामध्ये टॅलेंट असेल तो पुढे जाईलच, निश्चितच जाईल तो पुढे, तो करेलच तो. पण प्रत्येक आई वडिलाला वडिलाला असं वाटतं की माझा मुलगा माझ्यापेक्षा सवाई झाला पाहिजे आणि म्हणून तो या दृष्टीने पण विचार करतो आणि एकच अपत्याला जन्म घालतो. पण त्याचे जे परिणाम समाजाने, कुटुंब आणि परिवारावरती होऊन राहिले त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतो आहे, हे घातक आहे.
येणाऱ्या काळामध्ये Vishwa Hindu Parishad लोकसंख्येच्या या असमतोल आणि त्या संदर्भात जे वाटतंय की ह्या या कारणांमुळे हा असमतोल निर्माण होत आहे, विशिष्ट दृष्टिकोनातून काम करणार?
आम्ही समाजामध्ये अवेअरनेस आणण्याकरता प्रयत्न करू, विशेष करून युवकांमध्ये हे सगळ्या विषय घेऊन जाण्याचा एक प्रयत्न करू, अवेअरनेस आणण्याचा प्रयत्न करू, प्रबोधनात्मक करू. त्याच्याकरता आम्ही सगळे कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, कथाकार आहेत, काही लेख लिहिणारे लोक आहेत, पत्रिकांमध्ये लिहिणारे लोक आहेत, यांच्या सगळ्यांशी आम्ही चर्चा करून त्यांनी पण हा विषय समाज, कारण हा फक्त विश्व हिंदू परिषदेचाच विषय नाही आहे, विश्व हिंदू परिषदेने एकट्याने केल्याने पण सगळं होणार नाही आहे. तर या संदर्भामध्ये जिथे जिथे युवकांची संख्या आहे, जिथे जिथे युवक संबंधित असतात, त्या सगळ्याच ठिकाणी या सगळ्याच लोकांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. सगळ्या हिंदू जितके लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे, असं आव्हान विश्व हिंदू परिषदेने केलं आहे.
तर देशामध्ये लोकसंख्येमध्ये, जनसंख्येमध्ये असमतोल निर्माण होत आहे आणि त्याला अनेक कारणं आहेत, सामाजिक कारणं आहेत, शैक्षणिक कारणं आहेत. मात्र अंमली पदार्थांचा वाढता एक जो वापर तरुणांमध्ये होत आहे त्यामागे कुठेतरी एक कट आहे असं विश्व हिंदू परिषदेला वाटतंय आणि आपल्या प्रस्तावाच्या माध्यमातून विश्व हिंदू परिषदेने या सामाजिक आणि सम-, शैक्षणिक आर्थिक परिस्थिती संदर्भात मोठे आरोप जे आहेत ते केलेले आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.